मांजरीला वाचवताना बायोगॅसच्या खड्ड्यात 6 जण बुडाले असून एकाला वाचवण्यात प्रशासनाला यश आले आहे. ही घटना मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील वाकडी येथे घडली आहे. या धक्कादायक घटनेने नेवासा परिसरात खळबळ उडाली. घटनेत 5 जण बुडाले आहे. माणिक गोविंद काळे, संदीप माणिक काळे, बबलू अनिल काळे, अनिल बापूराव काळे, बाबासाहेब गायकवाड असे बुडालेल्यांची नावे आहेत. नेवासा तालुक्यातील वाकडी येथील शोषखड्ड्यामध्ये पडलेल्या 5 जणांना वाचवण्यामध्ये प्रशासनाचे अपयश आले. 4 ते 5 तास उलटून गेल्यानंतर अद्यापही या व्यक्तींना बाहेर न काढल्यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाच्या विरोधामध्ये वाकडी या ठिकाणी रोष व्यक्त केला जात आहे. नेवासा तालुक्यामध्ये साधारण सायंकाळी 4च्या दरम्यान एकाच कुटुंबातील 6 व्यक्ती विहिरीच्या शोषखड्ड्यामध्ये पडल्याची घटना घडली होती. त्याला आता 5 तास उलटून गेले तरीही प्रशासनाची कोणतीही कारवाई होत नसल्याने वाकडी परिसरातील नागरिकांमध्ये प्रशासनाचे विरोधामध्ये रोष निर्माण होत आहे. नेवासा तालुका प्रशासनाकडे आपत्कालीन व्यवस्था उपलब्ध नसल्याने 3 तासांहून अधिक काळ बुडालेल्या 5 जणांचा शोध घेण्यास प्रशासनास अपयश आले. रात्री 9 वाजेपर्यंत ग्रामस्थांची घटनास्थळी मोठी गर्दी झाली असून झालेली गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले. नागरिकांच्या वतीने शोष खड्ड्यामधील गॅस जाळण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु तो अपयशी ठरला.